घरफोडी करणारे आरोपी जेरबंद. येवला शहरातील एकूण 9 घरफोडींची उकल. 1 एप्रिल सोमवार रोजी येवला शहर पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार फेब्रुवारी मार्च महिन्यामध्ये येवला शहर व परिसरात विविध ठिकाणी घरफोड्या तसेच मंदिराच्या दानपेटी फोडण्याच्या घटना घडल्या होत्या. या संदर्भात येवला शहर पोलीस स्टेशनमध्ये 6 गुन्हे, तालुका पोलीस स्टेशनमध्ये 3 गुन्हे दाखल होते. या गुन्ह्याचा छडा लावण्याचे आदेश पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांनी येवला शहर पोलिसांना दिले होते. दरम्यान येवला शहर पोलीस स्टेशनचे पोलीस वरिष्ठ निरीक्षक विलास पुजारी यांनी एक पथक तयार करून या घटनांचा तपास सुरू केला. तांत्रिक माहिती आणि गुप्त खबऱ्यांकडून मिळालेल्या माहितीनुसार यातील एका आरोपीला अटक करण्यात आली असून मुख्य 2 आरोपी हे कमी वयाचे आहेत आणि चौथ्या आरोपीचा पोलीस शोध घेत आहेत. टॉपरचा धाक दाखवून ही टोळी लूट व घरफोडी करत होते. या गुन्ह्यामध्ये एकूण 49 हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून एक मोटरसायकल देखील आरोपींकडून मिळाली असल्याची माहिती पोलीस उपविभागीय अधिकारी बाजीराव महाजन यांनी दिली आहे. या कामगिरीमध्ये PSI Dinesh Lokhande, PSI Patil, police शिपाई बाबा पवार, गणेश पवार, पोलीस हवालदार दिलीप शिंदे, पोलीस हवालदार मोरे, पोलीस हवालदार मोरे, पोलीस नाईक गेठे, हेबांदे, जगताप तसेच पोलीस शिपाई हेमंत लकडे व पगार आदींनी महत्त्वाची भूमिका बजावली असून या घटनेबाबत येवला शहर पोलीस अधिक तपास करीत आहेत. दरम्यान व्यावसायिकांनी व ज्या नागरिकांना शक्य होईल त्यांनी आपापल्या परिसरामध्ये CCTV कॅमेरे बसवून घ्यावेत, जेणेकरून पोलिसांना तपास करण्यात अधिक मदत होईल, असे आवाहन पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांनी केलं आहे. Star 2 Maharashtra न्यूजसाठी साकीर शेख, येवला.
फेब्रुवारी आणि मार्च महिन्यामध्ये येवला शहरात आणि येवला तालुक्यामध्ये काही घरफोडीच्या घटना झाल्या होत्या. रात्रीच्या घरफोड्या आहेत, काही दुकानं, मोबाईलची दुकानं फोडी आहेत किंवा काही मंदिर चोरी आहे. अशा प्रकारचे एक 6 घरफोड्या इथं पोलीस स्टेशनला दाखल होत्या आणि पोलिसांची झोप उडाली होती त्याच्यामध्ये. तर ह्या घरफोड्यांमध्ये एक अथक परिश्रम घेऊन येवला शहर पोलीस स्टेशनचे PI Vilas पुजारी, त्याच्यानंतर त्यांचे जे दोन अतिशय चांगले जांबाज असे पोलीस जवान आहेत बाबासाहेब पवार आणि गणेश पवार, त्याच्याबरोबर त्यांच्या मदतीला जो त्यांचा स्टाफ आहे इथला, PSI Patil असतील, PSI Lokhande असतील, त्याच्यानंतर हवालदार शिंदे, मोरे, गेठे, हेंबाडे, जगताप, PC Lakde आणि पगार या सर्व लोकांनी अथक परिश्रम करून त्यांच्याकडे असलेले बुद्धिकौशल्य, व्यावसायिक कौशल्य वापरून या 6च्या 6 घरफोड्या येवला शहरच्या उघडकीस आणलेल्या आहेत आणि येवला तालुक्याची सुद्धा 3 घरफोड्या आहेत, ज्याच्यामध्ये काही मुद्देमाल वगैरे जो आहे मोबाईल चोरीचा तो पण इथं रिकवर झालेला आहे. म्हणजे तिथल्या पण 3 घरफोड्या उघडकीस आलेल्या आहेत. म्हणजे अशा जवळपास 9 घरफोड्या या आरोपींकडून उघडकीस आलेल्या आहेत. याचं वैशिष्ट्य म्हणजे ह्या घरफोड्यांचा जो बॉस आहे करणारा तो ज्युनाईल आरोपी आहे, म्हणजे कमी वयाचा आहे तो, सज्ञान नाही आहे, परंतु त्याच्याकडे एक चॉपर असतो आणि त्या चॉपरच्या दहशतीमुळं त्यांनी त्या घरफोड्या केलेल्या आहेत आणि जवळ यायला कोणी धजावत नाही किंवा घाबरतात लोक किंवा प्रतिकार करत नाही कोणी, अशा पद्धतीचा तो ज्युनाईल आरोपी आहे. आणि त्याचा दुसरा एक साथीदार तो पण ज्युनाईल आहे आणि 2 मेजर आहेत, म्हणजे सज्ञान आहे, असे टोटल 4 आरोपी आहेत. या चारही मिळून यांनी हे कृत्य केलेलं आहे. साधारण याच्यामध्ये येवला शहरात एक 49,000चा मुद्देमाल याच्यामध्ये चोरीला गेलेला होता आणि पोलिसांनी 49,000चा जो मुद्देमाल रिकवर केलेला आहे आणि मोटरसायकल असा एकूण 72,000चा मुद्देमाल रिकवर केलेला आहे. ही सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने सर आणि ॲडिशनल SP माननीय अनिकेत भारती सर आणि SDPO Manmad यांच्या मार्गदर्शनामध्ये येवला शहर पोलीस स्टेशनचे PI Vilas पुजारी आणि त्याचा सर्व स्टाफ यांनी अतिशय मेहनतीने व्यावसायिक कौशल्य वापरून हा मुद्देमाल रिकवर केलेला आहे. सर्व चोऱ्या घरफोड्या याच्यामध्ये उघडकीस आलेल्या आहेत. येवला शहराच्या 6, येवला तालुक्याच्या 3 आणि त्याचबरोबर या परिसरातल्या इतर पोलीस स्टेशनच्यासुद्धा बऱ्याच घरफोड्या याच्यातून उघडकीस येऊ शकतील असा मला याच्यामध्ये विश्वास आहे.